मला काही संदर्भाने आता पाण्यावाल्यांनी सांगितलं मला उभं राहायचं, त्याला कोणी नाही बोललं का? तर पाना उभा राहिला आणि त्यांनी छोटा कार्यकर्ताही किती मतं घेऊ शकतो ते त्यांनी दाखवून दिलं. हे बोलायचं आहे मला का सामान्यातला सामान्य माणूस जो त्याचा किती बोक्से हे याच्याबद्दल मी बोलणार नाही, ते जे बोलतील त्यांनाच माहिती आहे, ते त्यांना कुठं कोणाचा बोक्सा आहे, कसा असतो, ते किती बोक्साचा आहे त्यांना विचारून घ्या.
की बारा बोक्स.
मी त्याच्याबद्दल टीका टिप्पणी करणं योग्य होणार नाही. मला असं वाटतंय का पाना मतदान अनेक याच्यामधले जे कारणं आहे ते त्यांनी शोधावे आणि बोलावे. माझ्या एकट्याला फाटक्या माणसाला बदनाम करून काही मिळत असेल.
कट्ट्यावरचं त्यांचं तुम्ही ऐकलं सगळं?
दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका पार पडल्या आणि त्याचे निकालसुद्धा समोर आले. या निकालामध्ये भाजपच्या महायुतीच्या दिग्गज नेत्यांचा पराभव झाला आणि तो पराभव त्यांच्या जिवारी मोठ्या प्रमाणात लागलेला सुद्धा चित्र आपल्याला राज्यामध्ये दिसतंय. असाच एक लोकसभा मतदारसंघ तो म्हणजे जालना. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचे ज्येष्ठ उमेदवार रावसाहेब दानवे यांचा या ठिकाणी पराभव झाला. मागच्या पंचवीस वर्षापासून सातत्यानं रावसाहेब दानवे हे जालना लोकसभा मतदारसंघामधून निवडून येत होते, खासदार होत होते आणि त्यांना केंद्रात राज्यात केंद्रीय राज्यमंत्रीपदसुद्धा मिळत होतं, हे आपण पाहिलेलं आहे. मग आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये रावसाहेब दानवे यांचा पराभव झाला आणि या ठिकाणाहून कल्याण काळे हे काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले, खासदार झाले. मग आता रावसाहेब दानवे यांचा पराभव कशामुळे झाला, कोणामुळे झाला याचे अनेक विश्लेषण समोर येऊ लागले. पण मात्र मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी लढा चालू केला त्याचाच परिणाम रावसाहेब दानवे यांच्या मतांवर झाला आणि रावसाहेब दानवे यांना जोरदार फटका जालना लोकसभा मतदारसंघामध्ये मिळाला. पण मात्र ज्यावेळी कल्याण काळे बोलत होते त्यावेळी कल्याण काळेंनी असं सुद्धा म्हटलं होतं की दोन भक्ष्याचा पाना उभा केला त्याचा काहीही परिणाम झाला नाही. पण मात्र या ठिकाणी जो पाना घेऊन चिन्ह निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते ते म्हणजे मंगेश साबळे. आता मंगेश साबळे हे एका गावचे सरपंच आहेत, एक पंचवीस वर्षाचं पोरगं आहे आणि त्यांनी लोकसभा निवडणूक लढवली. मग आता त्यांनी लोकसभा निवडणूक लढवल्यामुळं कोणाचा फायदा होईल, कोणाचं नुकसान होईल अशाच टीका सुरुवातीला मंगेश साबळे यांच्यावर जोरदार होऊ लागल्या की हे पंचवीस वर्षाचं पोरगं नेमकं किती मतदान घेणार आहे. पण मात्र याच पंचवीस वर्षाच्या पोराची दखल कल्याण काळे यांनी सुद्धा घेतली, रावसाहेब दानवे यांनी सुद्धा घेतली आणि तीन नंबरला मंगेश साबळे राहिले, कारण की त्यांनी लोकसभेला एक लाख पंचावन्न हजार एवढं मताधिक्य घेतलं आणि ते तीन नंबरचे उमेदवार म्हणून जालना लोकसभा मतदारसंघामध्ये राहिले. आता ज्या पद्धतीनं कल्याण काळे, रावसाहेब दानवे या दोघांनी म त्याची दखल घेतलीच, पण मात्र टी व्ही चॅनलनं, मीडियानी आणि राज्यभरातील जनतेनं सुद्धा मंगेश साबळे यांची दखल आपण घेतलेली पाहिली आहे. मग आता या पंचवीस वर्षाच्या पोरानं किती मतदान घेतलं, पाना कशा पद्धतीनं मतदान घेऊ शकतो हे त्यांनी दाखवून दिलंय असं वक्तव्य सिल्लोडचे आमदार आणि मंत्री अब्दुल सत्तार यांनी केला आहे. अब्दुल सत्तार नेमकं काय म्हणाले ते आपण ऐकलेलं आहे, पण मात्र अब्दुल सत्तार असं का म्हणाले हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. जर आपण पाहिलं तर जेव्हापासून रावसाहेब दानवे यांचा पराभव झाला आहे तेव्हापासून अब्दुल सत्तार आणि रावसाहेब दानवे यांच्यामध्ये एकमेकांबद्दल प्रतिक्रिया देणं, वादविवाद थोडा विकोपाला गेला आहे, कारण की यांची मैत्री मागच्या अनेक वर्षांपासूनची आहे. पण मात्र आता या दोघांमध्ये वाद आणि परस्पर टीकासुद्धा होऊ लागली. म्हणजे जेव्हा रावसाहेब दानवे यांचा पराभव झाला तेव्हा अब्दुल सत्तार म्हणले की मी आता डोक्यावरची टोपी काढणार आहे, जाहीर कार्यक्रम घेणार आहे आणि त्या कार्यक्रमाला रावसाहेब दानवे यांना सुद्धा बोलावणार आहे. पण मात्र रावसाहेब दानवे यांनी सिल्लोडचा कशा पद्धतीनं पाकिस्तान झाल्याचा उल्लेख केला, इकडं मात्र अब्दुल सत्तारांच्या तळपायाच्या मस्तकाला गेले, त्यांनी सांगितलं की त्यांना काय म्हणायचं तर म्हणू द्या, मी त्यांच्यावर टीका करणार नाही आणि जर त्यांनी सिल्लोडमधून निवडणूक लढवायचं ठरवलं तरीसुद्धा मी तयार आहे. आणि आता त्यांची मैत्री होती, आता त्या दोघांमध्ये दुश्मनी होती का काय असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. पण मात्र या दोघांच्या लढतीमध्ये पुन्हा एकदा मंगेश साबळे यांचं नाव चर्चेत आलं आहे आणि त्यांनी सुद्धा सांगितलं आहे की एक पंचवीस वर्षाचं पोरगं पाना चिन्हावर कशा पद्धतीनं मतं घेऊ शकतं हे त्यांनी निवडणुकीच्या माध्यमातून दाखवून दिलं आहे. त्यामुळं मंगेश साबळे यांनी घेतलेलं जे मतदान आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं? ज्या पद्धतीनं रावसाहेब दानवे यांचा पराभव झाला आहे, कल्याण काळे यांचा विजय झाला आहे, जालना लोकसभा मतदारसंघामध्ये घडलेल्या ज्या काही घडामोडी आहेत त्याच्यावर तुम्हाला जे वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.